Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी येत आहे. आमदार अभिमन्यू पवार यांनी कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना दिला दम. औसा तालुक्याचे आमदार अभिमन्यू पवार हे आज कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना दम दिल्याने चर्चेत आले आहेत. माझ्या मतदारसंघात फिरायचे नाही असा सज्जड इशाराच आमदार अभिमन्यू पवार यांनी कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना दिल्याने सोशल मीडियामध्ये हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. तर कर्तव्यावर असणारे पोलीस अधिकारी हे वाहनांची तपासणी करण्याच्या बहाण्याने जनतेची लूट करतात असे अभिमन्यू पवार यांच्या बोलण्यातून समोर येत आहे. औसा मतदारसंघाचे आमदार म्हणून व मतदारसंघातील कर्तव्यावर असणारे शासकीय अधिकारी यांच्याशी झालेल्या चर्चेचा व्हिडिओ नेटकरांनी तुफान व्हायरल केला आहे. पाहुयात हाच तो व्हिडिओ. आमदार अभिमन्यू पवार व कर्तव्यावर असणारे पोलीस अधिकारी यांच्यात झालेले शाब्दिक दम तथा सज्जड शुद्ध मराठी भाषेत दिलेला इशारा. विश्व 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अमर जाधव. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी विश्व 24 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
काय रे, काय चाललं लुटमार? हा, कसला घ्यायचं करणार? कोण कोण इकडे आला तुमच्या माझ्या मतदारसंघात? तुम्हाला इकडे दिसलं का मतदान वसूल करायला? हे गरीबाला लुटायचं, हे ह्याला का अडवलं तुम्ही टू व्हीलरवाल्याला?
हो, इकडे या तुम्ही तुम्ही.
दंड आहे, त्याला दंड भरून घेणे.
युवराज भाई, त्यांना बोलवा. त्यांना कशाला अडवलं? इकडे इकडे. कशामुळे अडवलं तुम्हाला?
का अडवलं तुला रे?
ऑनलाईन दंड हे करायला फोटो काढायला लागले. मी म्हणलं ते
काय गरीबाला सर कमवायचं किती, खायचं किती, करायचं किती?
तुमचा पूर्वीचा दंड आहे, भरून घ्या.
आहे, मी म्हणलं की भरून घेतो म्हणलं, माझ्या साहेब म्हणलं.
मी तुम्हाला काय म्हणलो? तुम्हाला पूर्वीचा दंड भरून घ्या, नसेल तर नंतर भरून घ्या.
माझ्या मतदारसंघामध्ये करायचं नाही.
नमस्कार.
हो, ठीक आहे सर.
आता ह्याच्यावर दिसत नाही मला.
हो सर.
नाही, काय मग गरीब शेतकऱ्याला अडवायचं, कोणाला तरी अडवायचं, मोटरसायकल अडवायचं गरीबाला. ह्याचं काय आता? हेल्मेट नाही, कोणा काय हेल्मेट असतं?
आणि कोणाचीही गाडी अडवण्याचा कोणालाही अधिकार नाही.
नाही, माझ्या मतदारसंघात करू नका अजिबात. तुम्ही कुठं काय करायचं ते करा.
हो सर.
माझ्या नाही करायचं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.